मालिक, माझे नाव सार्थक विधाते आहे. मी येथे पसायदानाच्या दुसऱ्या ओवीचा अर्थ सांगण्यात उपस्थित आहे. ज्ञानेश्वर माऊली दुसऱ्या ओवीपासून आपली मागणी करीत आहे. त्यांची पहिली मागणी आहे, जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजेच दुष्टाचा दुष्टपणा जावो. त्यांना प्रथम आठवण झाली खळांची, दुष्टांची, दुर्योधनांची. आईला आपल्या दुर्गुणी वाढ मुलाची अधिक काळजी असते, तशीच ज्ञानेश्वर माऊलीला सुद्धा असते. दुष्टाने दुष्टपणा सोडल्यास तो व इतरही सुखी होतील. मानवी जीवनात दुःख निर्माण करणारी प्रबळ शक्ती खुद्द माणसा इतकी कुठलीही नाही, निसर्ग सुद्धा नाही. आपल्यातील एखादा माणूस स्वार्थ, गर्व किंवा मत्सरामुळे इतरांच्या जीवनात दुःख निर्माण करतो, त्याला आवरायला शक्ती सुद्धा उपयोगी पडत नाही. त्यांच्यातील दुष्ट प्रवृत्ती नष्ट झाली तरच इतरांना सुख शांती लाभेल. दुर्दैवाने माणसात एक असा वर्ग आहे ज्याला दुसऱ्यांचा छळ करण्यात आसुरी आनंद मिळतो. ज्ञानेश्वर त्या वृत्तीवर प्रहार करू इच्छितात. ही खळ प्रवृत्ती व्यक्ती व समाज पातळीवर अनेक स्वरूपात दिसते. घराघरातील कलह, धर्मत, समाजातील हिंसा, युद्धे आणि महायुद्धे ही या खळ प्रवृत्ती दृश्यरूपी आहे. ही वृत्ती धार्मिक किंवा संस्कृत आच्छादनाखाली जुलूम, अन्याय करणाऱ्या दुर्योधनाच्या मनात आपण संस्कृत धर्मयुद्ध करीत आहोत असा दुर्विमान निर्माण करतो. म्हणूनच जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजेच दुष्टाचा दुष्टपणा जावो. केवळ दुष्टपणा संपून चालणार नाही, त्याची जागा सज्जतेने सत्कर्मात घेतली पाहिजे. तया सत्कर्मी रती वाढो, तया सत्कर्मी रती वाढो म्हणजेच त्याची सत्कर्मात गोडी वाढून दे. माणूस हा प्रकृती विहन करू शकत नाही. तो सज्जन असो किंवा दुर्जन, पूर्णपणे रिकाम्या मनाचा कधीच असू शकत नाही. म्हणूनच दुष्टपणा गेल्यावर त्याला सत्कर्मात गुंतवणे आवश्यक आहे. त्याला सत्कर्माची गोडी लागली पाहिजे. कर्म हा जीवनाचा स्वभाव असल्यामुळे दुष्टपणा गेल्यावर त्याला त्याला गुंतवणे आवश्यक आहे. नाहीतर रिकामे मन परत दुष्टाकडे वळण्याचा धोका आहे. एखादे काम मनापासून केले तर ते आनंददायकच होते. म्हणूनच सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. व्यक्तीला व व्यक्तीला व समाजाला सुख स्वार्थ लाभण्यासाठी परस्परात मैत्री, स्नेहाळ्याच्या स्नेहाळ्याच्या संगतीत आपुलकी हवी. दुःखाची, संकटाची बोज प्रेमाळ्याच्या संगतीत कमी होते. स्नेहाळ्याच्या स्नेहाळ्याच्या संगतीत स्नेहाळ्याच्या संगतीत सुखाची गोडी वाढते.
कृष्ण अर्जुनासारखी निरपेक्ष शुद्ध मैत्री मित्राचे हित पाहते. बलवान दुर्बलांना मित बलवान दुर्बलांना मित्र मानेल तर तो त्यांचे रक्षण करेल, भक्षण करणार नाही. धनवान गरिबांना मित्र समजेल तर तो त्यांचे अर्थसहाय्य करेल, असहाय्य करणार नाही. मैत्री ही लहान मोठे, श्रीमंत गरीब असेल तर भेदभाव तोडून टाकते.